बघा, चार सेमी बाजू असलेले किती घन एकमेकावर रचावेत म्हणजे चाळीस सेंटीमीटर बाजू असलेला घन मिळेल. प्रश्न सोडवायचा कसा? चाळीस सेमी बाजूच्या घनाचं घनफळ आणि याला भागीला चार सेमी बाजूच्या घनाचं घनफळ, हे अशा पद्धतीचं सूत्र. आता घनाचं घनफळ काढण्याचं सूत्र का आहे सर? तर बाजूचा घन अर्थात बाजू गुणीला बाजू गुणीला बाजूचा तीन वेळा गुणाकार. म्हणून प्रश्नाच्या उत्तराप्रत जायचं कसं? अंशामध्ये चाळीस गुणीला चाळीस गुणीला चाळीस भागीला चार गुणीला चार गुणीला चार. ओके, आता चार दहा चाळीस, चार दहा चाळीस, चार दहा चाळीस, उरलं काय हो? दहा गुणीला दहा गुणीला दहा, हा सर्व गुणाकार किती तर एक हजार घन. हे या प्रश्नाचं उत्तर. चार सेमी बाजू असलेले किती घन एकमेकावर रचावेत म्हणजे चाळीस सेमी बाजू असलेला घन मिळेल, तर एक हजार घन, चार सेमी बाजू असलेले एक हजार घन एकमेकावर रचावेत म्हणजे चाळीस सेमी बाजू असलेला घन मिळेल. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, घनफळावरील उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.